सगळ्यांना नमस्कार. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत आणि झटपट बनणारे तांदळाच्या पिठाचे चविष्ट चिप्स. हे खूपच सोपं आहे आणि इव्हनिंग स्नॅक्सचा जर विचार केला तर हे tandalche chips एकदम परफेक्ट स्नॅक्स आहेत. इतकंच नाही तर हे तांदळाच्या पिठाचे चिप्स जास्त प्रमाणात तयार केले तर ते आपण दोन आठवडे साठवून ठेवून खाऊ शकतो. चला तर मग जास्त वेळ न घेता मी सांगितलेल्या पद्धतीने कुरकुरीत आणि झटपट तयार होणारे तांदळाचे पिठाचे चिप्स बघूया. सुरुवातीला एका भांड्यामध्ये एक वाटीपर्यंत तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ हे मोजून घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटीपर्यंत पाणी घ्यायचं आहे. तर गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये त्याच वाटीने एक वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा यामध्ये तूप घालणार आहोत. इथे आपण एक चमचा तुपाऐवजी एक चमचा तेलसुद्धा घेऊ शकतो. तर इथे आपण पाण्याला हे उकळी काढून घेणार आहोत. तर पाण्याला हे उकळी आलेली आहे. यानंतर यामध्ये मोजून घेतलेले एक वाटी पीठ यामध्ये घालायचं आहे. गॅसचा फ्लेम इथे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि चमचेने एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठाला इथे आपल्याला शिजवून घ्यायची गरज नाही, फक्त एकदा या पाण्यामध्ये पिठाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम इथे बंद करायचा आहे. आता पिठाला चांगल्या प्रकारे एकदा मिक्स करून घेतल्यानंतर आता हे पीठ आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. पीठ हे थोडंसं थंड झाल्यावरती यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट, एक चमचा तीळ आणि अर्धा चम्मचपर्यंत यामध्ये कलोंजी घालायचा आहे. जर तुमच्याकडे कलोंजी नसतील तर या ठिकाणी तुम्ही एक चमचा परत यामध्ये तीळ घालू शकता. लाल तिखट, तीळ आणि कलोंजी पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि पिठाला इथे आपण मळून घेणार आहोत. एक वाटी पिठाला एक वाटीपर्यंत उकडून घेतलेले पाणी हे एकदम परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण काही एक्स्ट्रा पाणी यामध्ये घातलेलं नाही आहे. पिठाला छान असं मळून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम सॉफ्ट असं पीठ हे बनून तयार झालेलं आहे. हे दहा मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊ. दहा मिनिटांनंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि या पिठामधून थोडं थोडं पीठ हातात घ्यायचं आहे. मिलमेकर साईजचं पीठ आपल्याला हातात घ्यायचं आहे. हातावरतीच पिठाला गोलाकार देऊन त्यानंतर हाताने त्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे चपटा आकार असा तयार होणार. तर अशा प्रकारे तयार करून एका प्लेटमध्ये किंवा बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने उरलेले सगळे पिठाचे आपण याच पद्धतीने हे बनवून तयार करून घेणार आहोत. हे बनवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, तसंच हे चिप्स बनवून तयार झाल्यावरती खाण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागणार नाही. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये चिप्स हे बनवून तयार होणार. तर बघा, बोलता बोलता सगळे पिठाचे आपण तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर दुसरीकडे गॅसवरती तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती आपण जे तयार करून घेतलेले चिप्स आहेत ते तेलामध्ये घालायचं आहे. चिप्स हे तेलात घातल्यानंतर लगेच चम्मच लावू नये, एका मिनिटानंतर चमचेनं परतून घ्यायचं आहे.
चिप्सला दोन्ही बाजूनी गोल्डन कलर येईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता तेलावर हे बुडबुडे तयार झालेले आहेत. तर हे बुडबुडे पूर्णपणे कमी होईपर्यंत या चिप्सला तेलामध्ये आपण परतवून घेणार आहोत. हे बघा, तेलावरील जे बुडबुडे आहेत पूर्ण कमी झालेले आहेत. चिप्स हे छान असं तळले गेले आहेत. आता आपण एका झाऱ्याने काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चिप्स हे मस्त असं गोल्डन कलरमध्ये तयार झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण जे तयार करून घेतलेले चिप्स होते ते याच पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तर इथे आपण सगळे चिप्स हे तळून घेतलेले आहे. तर त्याच तेलामध्ये मी कढीपत्ता देखील परतून घेणार आहे. तर अशा प्रकारे एकदम कुरकुरीत आणि चविष्ट चिप्स हे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे चिप्स नक्की घरी ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला हे चिप्स कसे वाटले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि honeypriya'skhazana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.